हे जगणे आनंदाचे प्रवचन 14वे भाग दुसरा. धर्म जागो निवृत्तीचा. बुद्धांनी एकट्या दुकट्याला नाही तर सबंध मानवजातीला सांगितलं की तुम्ही ज्याला सुख मानता ते आतमध्ये तुमचं लक्ष नाही म्हणून तुम्हाला सुख वाटतं. आतमध्ये दुःख धगधगतंय, त्याची लक्षणं रोज तुमच्या जीवनामध्ये येतात. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर या सगळ्यातून तुम्ही जाता, पण सगळीच माणसं तशी वागतात. त्यामुळे तुमचं जे आहे ते तुम्हालाही जाणवत नाही आणि दुसऱ्यालाही जाणवत नाही. पांढरे स्वच्छ कपडे घातले तर एवढासा जरी डाग पडला तरी दिसतो. काळे मळलेले कपडे घातले की काहीही लागलं तरी पत्ताच लागत नाही. अशी सगळी काळोखात राहणारी माणसं आहेत. ते आतमध्ये आपल्याला जाणवत नाही. सुखियन की सेवा करो यही उचित उपाय. तीन गोष्टी सांगितल्या. जियो जीवन धर्म का. आपण स्वतः शील, समाधी, प्रज्ञा यांचं जीवन जगू. जे दुःखी वाटतात, दुःखी जाणवतात त्यांचं आपल्या तऱ्हेने दुःख हरण करू आणि मग जे आपल्याला सुखी वाटतात म्हणजे सुखी दिसतात त्यांनासुद्धा मदत करू. अशी ही जगण्याची रीत आहे. रोम रोम किर्तग हुआ. हे सगळं जाणल्यानंतर आतमध्ये रोमांचित झालं. ऋण न चुकाया जाय, त्याच्यासाठी हा उपाय. उपाय ऋण फेडायचं असेल तर कसं फेडायचं? आपल्याला हे जगून दाखवायचं आहे, दुसऱ्यांसाठी नाही. आपल्याला हे जगून अनुभवायचं आहे, ह्यातून मुक्त व्हायचं आहे. इस सेवा के पुण्य से धर्म उजागर होय. सगळीकडे त्याचा प्रसार होऊ देत. धर्माचा प्रसार होणं अत्यंत आवश्यक आहे. कोणत्या? शुद्ध धर्माचा. ज्ञानेश्वरांच्या तोंडचे शब्द आहेत, धर्म जागो निवृत्तीचा. त्याचा प्रसार आता कशाने होणार आहे? आपल्या जीवन जगण्याने. आपल्या जगण्यातून, बोलण्यातून, वागण्यातून त्याचा प्रसार होत जाणार आहे. आता गावाला जाणार तुम्ही, आता आपल्या घरी जाणार, तरी घरी काय घेऊन जाणार? एकतर तुम्हाला इथे सांगितलं तसं भविष्य इथे सोडून जाणार, भूतकाळ इथे सोडून जाणार, वर्तमान क्षण घेऊन जाणार. वर्तमान क्षणात जागं राहणं हे कितीही शब्दांतून सांगितलं तरी प्रत्यक्षात अनुभूती म्हणजे काय? यासाठी एक छोटासा किस्सा, एक छोटंसं उदाहरण सांगतो. जे मी सांगणार आहे ते जरा लक्ष देऊन ऐकायचं बरं का. राजाची परीक्षा. शहा फिरोज नावाचा एक सुफी संत होऊन गेला. त्याच्याकडे त्या गावचा राजा आला. राजा निराळ्या धर्माचा, निराळ्या पंथाचा होता. पण या सुफी संताचा महिमा ऐकला होता की हे असं काहीतरी शिकवतात की जीवन बदलून जातं. राजा स्वतःहून त्या संताकडे आला आणि म्हणाला, नमस्कार, मला दीक्षा घ्यायची आहे. त्या सुफी संताने त्या राजाकडे पाहिलं आणि म्हणाले, तुझ्यासारख्या बेसावध माणसाला आम्ही नाही दीक्षा देत, तू रस्ता धर.
राजाला राग आला. काय म्हणता तुम्ही? मी बेसावध? मी राजा आहे, मी प्रजेला सांभाळतो. तर सुफी म्हणाला की आम्ही वादविवाद नाही करत, तू बेसावध आहेस, जे मला दिसतंय ते मी तुला सांगितलं. पण तुला जर असं वाटत असेल की तू सावध राहू शकतोस तर मी तुझी एक परीक्षा घेतो. पुढच्या 2 मिनिटांमध्ये मी बरीचशी निवेदनं करीन. ती निवेदनं असंगत आहेत. प्रत्येक निवेदन करून झालं की चटकन तू बरोबर आहे असं म्हणायचं. मी निवेदन केलं रे केलं की तू म्हणायचं बरोबर आहे. राजा उद्धटपणे म्हणाला, घ्या परीक्षा, 2 मिनटं तर सावध राहायचं आहे. सुफी म्हणाला, आम्ही 7 समुद्रापलीकडून, 7 स्वर्गाच्या पलीकडून आलेले लोक आहोत. तर राजाला काय म्हणायला पाहिजे? बरोबर आहे. पण राजा विचार करायला लागला, आता कुठे त्यांचं काहीतरी नाव ऐकलं, केवढा अहंकारी आहे, इकडून आलो तिकडून आलो सांगतोय. तो सुफी संत डोळ्यात डोळा घालून बघतोय. थोड्या वेळाने राजा म्हणाला, बरोबर आहे, पण चाचरत चाचरत. त्यांनी दुसरं निवेदन केलं की आम्ही देवाचे अत्यंत लाडके आहोत. तेही हा मानायला तयार नाही. त्यानंतर थोड्या वेळाने म्हणाला, बरं, बरोबर आहे. त्याच्यानंतर तिसरं निवेदन केलं की आम्ही सुफी लोक एकदम खोटारडे आहोत. राजा लगेच म्हणाला, बरोबर आहे. राजाच्या मनात होतंच ना की हा खोटं बोलतोय. त्यानंतर सुफी म्हणाला की तुमच्या जन्माच्या वेळेला मी हजर होतो. राजाचा विचार सुरू झाला की हा तर 40-45 वर्षांचा, मी तर आता 60 वर्षांचा आहे, माझ्या जन्माच्या वेळेला हजर असेलच कसा? अर्ध मिनिट झालं, 1 मिनिट झालं, सुफी अंत बघतोय काय ते. बराच वेळ झाल्यानंतर राजा एकदम गडबडला आणि म्हणाला, बरोबर आहे. सुफी म्हणाला, तुमचं राजघराणं फार मोठं, तुम्ही स्वतःला फार मोठे समजता, पण तुमचे वडील हे एकदम व्यभिचारी, भ्रष्टाचारी. राजाचा हात कमरेला असलेल्या तलवारीला गेला. तलवार बाहेर निघाली आणि त्याने आता त्याच्यावरती वार करण्याची तयारी केली. सुफी संतांनी राजाचा हात धरला आणि त्याला सांगितलं की परीक्षेत नापास झालास, घरी जा. क्षणस्थ राहणं अवघड. काय होतं लक्षात येतंय आपल्या? 2 मिनिटांकरता नुसतं बरोबर आहे म्हणायला जमत नाही, कारण जे आपल्या कानाला ऐकू येतं ते वर्तमान क्षणामध्ये. नुसते शब्द ऐकले आणि वाक्य संपलं की चटकन बरोबर आहे म्हणायची नुसती आठवण, हे वर्तमान क्षणातील जगणं आहे. आठवण राहत नाही. अर्थ लावला की हा माझ्या जन्माच्या वेळेला हजर होता, झाला विचार सुरू, मी, माझा जन्म, हा ह्याचा जन्म, ह्याचं वय, माझं वय, तुलना आतमध्ये सुरू झाली. हे रेकॉर्डेड आहे, हे संचितामधलं आहे.
हा संचित मी आहे. हाच दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला पाय घसरायला लावतो. आपण धाडदिशी पडतो. वर्तमान क्षणामध्ये जगणं, जे जसं आहे तसं सगळं निरीक्षण करणं अतिशय अवघड आहे. 2 मिनिटंसुद्धा आपल्याला नाही राहवत आणि अशी अवघड साधना. मी जे बोलतोय हे तुम्हाला ऐकायला अवघड वाटतं, करायला गेलं की ह्यापेक्षाही अवघड वाटेल. परंतु अवघड जे आहे ते करणं हाच माणसाचा एकमेव पुरुषार्थ आहे. ते करायला लागलात की हळूहळू सोपं वाटायला लागतं, हळूहळू गोडी वाटायला लागते आणि परिणाम दिसायला लागतात. परिणाम कसे दिसतात की पूर्वी जो क्रोध एकदम जोरात उसळत होता तो रोज सकाळ संध्याकाळ साधना केल्याने थोडा थोडा कमी व्हायला लागतो. पुष्कळ लोक मला व्यक्तिगत भेटून विचारतात, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे असं केल्यानंतर माझ्या रागाचा पारा नक्की कमी होईल का? मी आश्वासन देतो, पण त्याला अट आहे की जर तुम्ही साधना केली तर. पण तुम्ही गणपतीला जाऊन आलात, मारुतीला जाऊन आलात, तीर्थक्षेत्राला जाऊन आलात, असंच विपश्यनेच्या 10 दिवसाच्या शिबिराला जाऊन आलात तर क्रोध गेला असं नाही होणार. कारण तिथं तुमच्या डोक्यावर कोणी जादूची कांडी नाही फिरवत. मनशांती, मनाची शांती नव्हे, शांत मन. आपलं जे मन आहे त्याचं इकडे तिकडे भटकणं, सदैव चंचल असणं हा त्याचा मूळचा स्वभाव आहे. तो स्वभाव तुम्ही बदलू शकत नाही. भारतीय परंपरेमध्ये अनेक चुकीचे शब्दप्रयोग रूढ झालेले आहेत. त्याच्यापैकी एक शब्द आहे मनशांती. ऐकलाय ना हा शब्द? आमच्या कुठल्याही शिबिराला आम्ही मनशांतीचे शिबिर म्हणत नाही, कारण मनशांती असा शब्दच नाही. तुम्ही कुठलाही जुना ग्रंथ काढून बघा, मन हा शब्द आहे, शांती हा शब्द आहे, पण जोड शब्द मनशांती हा शब्द नाहीच. हा शब्द बनवला कोणी? पाश्चात्य लोकांनी हा शब्द बनवला. Mental peace, peace of mind. आणि आपल्याला भाषांतर करता येतं. पीस ऑफ माइंडचं भाषांतर केलं मनशांती, आणि झाली मग सुरुवात. मनाला शांत करा, मनाला शांत करण्यासाठी नाना तऱ्हेचे उपाय करा. अशाने होणार नाही, कारण ते स्वभावात नाही, ते मुळात नाही. तेव्हा शांती जर पाहिजे असेल तर मनाशी आपण कुठल्याही तऱ्हेची झटपट नाही करायची, मनाशी भांडण नाही करायचं. तुका म्हणे आपुलाची वाद आपणासी. आपणच आपल्या आतमध्ये जे वाद घालत होतो तो संवाद व्हायला पाहिजे, मग मन आपोआप शांत होतं. हे अनुभवाचे बोल आहेत. ज्यांनी ज्यांनी हे केलं ते प्रत्येकजण तुम्हाला सांगतील, शांती परते नाही सुख.
असं म्हणणाऱ्या तुकोबांना काय जन्मतः आतमध्ये शांत अवस्था होती का? अत्यंत पीडित होते. महिनोन महिने भंडाऱ्याच्या डोंगरावरती राहून साधना केली. समर्थ 12 वर्ष नाशिकला पंचवटीला गोदावरीच्या पाण्यामध्ये जाऊन उभे राहायचे. तिथे पहाटे जाऊन उभे राहायचे आणि दुपारी 12पर्यंत ऊन वर येईपर्यंत पायाला मासे चावायचे तरी उभे राहायचे. सुदैवाने आपल्याला अशा तऱ्हेची साधना नाही करावी लागत. गृहस्थाश्रमी राहून, घरामध्ये राहून सकाळ संध्याकाळ थोडा वेळ काढून आपण साधना करू शकतो.